हॅलो, नमस्कार, गुड इव्हनिंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? चला, आत्ता मी जस्ट क्लासहून घरी आले आणि मी जशी येऊन बसली, अजून पाणी घेतलं नाही आहे की माझ्या मागे लगेच नम्रता आली. कारण आज नम्रता क्लासला आली नव्हती, तर ती गेलेली होती दादरला. कारण भरपूर दिवस झाले ना नम्रता दादरला गेली नव्हती फुलं आणण्यासाठी. आणि असं झालं की दहीहंडीच्या दिवशी ना आम्ही हार आणण्यासाठी गेलो, त्यावेळेला अगदी ना कोमजलेली अशी सगळी फुलं होती आणि तीसुद्धा एवढी महाग सांगत होते ना, म्हणजे अगदी साठ आणि सत्तर रुपयाला एक एक हार. तर ते पाहून ना नम्रताचं मनच झालं नाही आणि तिने म्हटलं की नाही मम्मी, मी उद्या दादरला जाऊन हार आणणार, हा म्हणजे फुलं आणणार. आणि तिने मस्त जाऊन ना एवढी फुलं आणलेली आहेत ना, आणि मग इतर वस्तूसुद्धा आणल्या ज्या मी आत्ता तुम्हाला दाखवल्या. तर चला मस्त एकदम आता ना चहा बनवते. तर खरं तर मी चहा घेत नाही, मी हल्ली कॉफीच घेते. पण कसं माहिती आहे का, आज नम्रताने ना गवती चहा आणलेला आहे आणि ते पाहिल्यानंतर माझी इच्छा चहा पिण्याची झाली. कारण मला गवती चहा घातल्यानंतर ना चहा खूप आवडतो, कारण त्याचा जो स्मेल आहे ना तो एवढा छान वाटतो. आणि मस्त तिने अद्रकसुद्धा आणलेलं. तर म्हटलं की चला मस्तपैकी आज मी सुद्धा चहाच घेते तुमच्याबरोबर. म्हणजे क्लासहून आल्यानंतर ना लगेच आता सुरुवात झालेली आहे किचनमध्ये येऊन कामाची. आणि असं असतं ना, कोणताही जॉब करा, काहीही करा, म्हणजे इवन मी सुद्धा आता कमीत कमी सहा तासपर्यंत माझा क्लासमध्ये जातो दिवसभरामध्ये. मॉर्निंगचा माझा बॅच होई होईपर्यंत साडे अकरा, कधी कधी पावणे बारा होतात. एखाद पॅरेंट जर लवकर आले नाही तर त्या मुलांबरोबर मला कंटिन्यू बसून राहावं लागतं, कारण मी त्यांना सोडून आपलं आतलं काम करू शकत नाही. तर कारण एक ती रिस्पॉन्सिबिलिटी असते, तर त्यासाठी मला बसून राहावं लागतं. म्हणजे साडे अकरा तरी निदान होतातच. आणि पुन्हा तीन वाजता मी गेली की मला घरी येईपर्यंत सहा वाजत येतात. म्हणजे विचार करा की म्हणजे ऑलमोस्ट सहा तासपर्यंत तरी ह्याच्यात जातात. त्याच्यानंतर जे माझं प्रिपरेशन असतं, मुलांचे पेपर्स आहेत किंवा टेस्ट आहेत किंवा त्यांचं काय घ्यायचं आहे त्याचं असतं, ते सगळं करणं, त्याच्यामध्ये माझा दिवसातला एक दीड तास जातो. म्हणजे ओव्हरऑल माझे सात साडेसात तास असे स्टडीजमध्ये जातात, क्लासेसमध्ये माझं. म्हणजे एक प्रकारचं आपण जसं बाहेर जाऊन जॉब करतो, जेव्हा मी स्कूलमध्ये जायची ना, फक्त एवढं होतं डिफरन्स की मला त्यावेळेला ट्रॅव्हलिंगमध्ये माझा वेळ जायचा. बट बरं आहे की आता मला ट्रॅव्हलिंग करावं लागत नाही, घरूनच माझं मी करते काम आणि खाली माझा क्लास आहे तर तिथे मी जाऊन मुलांना शिकवते. तेवढं एक मला बेनिफिट आहे. आणि मला ना ट्रॅव्हलिंगचा थोडाफार कंटाळाच येतो असंही. तर म्हणजे माझे एवढे वेळ जातात. आणि आता लगेच आल्यानंतर चहा ठेवला आणि जाण्याच्या आधी मी जी सगळी भांडी घासलेली होती ती अशीच ठेवून गेलेली होती आणि आता त्यातलं पाणीसुद्धा छान निथळलेलं असतं ना, मग आधी ती भांडी मी लावून घेते. कारण मग एकदा भांडी राहिली ना की मग ती हात लावलीच जात नाही. आणि मग जेव्हा कोणतं <laughs> घ्यायचं असेल ना एखादी वस्तू की मग लगेच आपल्याला ना काय करावं लागतं की ती शोधत राहा त्या भांड्याच्या टबमध्ये. त्यापेक्षा मग ती आधी स्टँडमध्ये गेलेली मला बरी वाटतात.
आणि म्हणून मग मी आधी तेवढं करून घेतलं. आणि चहाला ना उकळी येते तर एवढा छान मस्त गवती चहाचा वास येत होता ना, म्हणजे अरोमा जो आहे ना तो अगदी आपल्याला असा वाटतं आकर्षित करतो की या तुम्हीसुद्धा दोन घोट घ्या म्हणून. तर खरंच व्हिडिओमधून जर तुम्हाला हा वास आला असता ना तर तुम्हालासुद्धा आजचा जो माझा चहा आहे तर नक्कीच पिण्याची इच्छा झाली असती. एवढा छान आणि मस्त वास येत आहे. आणि किचन छोटं आहे ना तर तेवढ्यातच तो फिरतोय म्हणून ते अजून छान वाटतंय. तर इथे आता नम्रता दादरला गेलेली ना तर तेच मला सांगत होती की गणपतीसाठी एवढी तयारी चालू आहे, म्हणजे एवढे वेगवेगळे प्रकारचे गणपतीसाठी वस्तू आलेले आहेत, हार आलेले आहेत आणि जे तोरण असतात ते मग ते एवढे आहेत ना मम्मी की असं वाटतं की किती काय घ्यावं म्हणून. पण आता माझ्याकडे आणून मी काय करणार ना, कारण कल्याणमध्ये माझ्या सासरी गणपती बसतो आणि तिथे ना सगळ्या वस्तू आहेत, म्हणजे असं काही घेण्याची आवश्यकताही भासणार नाही, एवढं काय काय आणून ठेवलेलं असतं. मग त्यामुळे ना तरीसुद्धा नवीन नवीन वर्षी नवीन काय ना काय येतंच, असं नाही की नाही. पण दादरहून परत मग ती इथे आणणार त्यापेक्षा म्हटलं, आणि कल्याणला ना खूप छान मार्केटसुद्धा आहे, तर काही वेळेला आम्ही तिथून पण शॉपिंग करतो. मस्त एकदम छान असं ना तिचं तेच चाललेलं की खूप असं होतं तसं होतं. आणि लोटसचे जे नवीन नवीन प्रकारचे आता आलेले हे आहेत ना तोरण, ते मला ती सांगत होती की मम्मी कधीतरी ना असं वाटतं की आपणसुद्धा गेल्यावर ते घ्यावं म्हणून. तर आता माझा चहा तर झालेला आहे आणि संध्याकाळचा आता स्वयंपाक तर मी नंतरच करायला घेईन, कारण कसं क्लासहून आल्यानंतर ना मुलांना कंटिन्यू शिकवून थोडं मला दमायला झालेलं असतं आणि मला असं वाटतं की थोडा रेस्ट करावं. पण रेस्ट म्हणजे असं नाही की मी झोपते, तर मी मस्त एकदम थोडा वेळ काय ना काय मोबाईलमध्ये माझं एडिटिंग आहे वगैरे मी करत असते. तर आता नम्रता जस्ट आलेली, म्हणजे अर्धा एक पाऊण तास झाला, चहा वगैरे घेतला आणि ती पुन्हा निघालेली आहे. तर नम्रता आज जाते तिच्या मोठ्या आईकडे म्हणजे माझ्या बहिणीकडे, तर त्यासाठी ती लगेच पुन्हा निघाली, कारण उशीर होण्याच्या आधी ना म्हणजे अंधार होण्याच्या आधी जाऊन पोचलेलं बरं. तर आता मी सुद्धा पुन्हा तिच्याबरोबर खाली उतरले, पण एवढा जोरदार पाऊस लागलेला त्यामुळे मी काही पुढे गेली नाही. म्हटलं आता इथूनच तिला बाय बाय करूया. आणि खूपच जोर पाऊस आहे त्यामुळे तिने आधी सगळ्यात आधी ना बॅगला कवर चढवलं, कारण बॅग भिजली की आतले कपडे वगैरे पण भिजतीलच. आणि तिने छानपैकी हा जो टॉप आहे ना म्हणजे काय त्याला रेनकोटसारखा तो घेतलेला आहे, म्हणजे छत्री कॅरी करण्यापेक्षा हे बरं. तर चला तिला बाय बाय करून मी पण घरी जाते आणि भेटते पुन्हा. बाय.